संत ज्ञानेश्वर माऊलींची नगरी असलेल्या आळंदीमध्ये ज्ञानेश्वर महाराज सप्तशतकोत्तर सुवर्ण महोत्सवी सोहळा सुरू आहे. या सोहळ्याला राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी उपस्थिती लावली होती. ज्ञानपीठ उभारण्यासाठी सातशे एक कोटी रुपयांचा आराखडा तयार करण्यात आल्याची माहिती फडणवीसांनी दिलेली आहे. पीठाच्या माध्यमातून भारतीय आध्यात्मिक परंपरेतील मानवी कल्याणाचा शाश्वत विचार जगभरामध्ये जाईल, असंही यावेळी फडणवीस म्हणाले.
या ठिकाणी जी साडेचारशे एकर जागा आहे त्याच्यावर ज्ञानपीठ तयार झालं पाहिजे. या ज्ञानपीठाकरता सातशे एक कोटी रुपयाचा आराखडा देखील तयार झालेला आहे. आणि हा जो भागवत विचार आहे, हा जो काही आपली परंपरा आहे, आपली संस्कृती आहे, जो शाश्वत विचार आहे, जो सनातन विचार आहे, हा विचार रुजला पाहिजे. या दृष्टीनं सर्व प्रकारचं ज्ञान या ज्ञानपीठाच्या माध्यमातनं शतकानुशतकं पुढे गेलं पाहिजे. अशा प्रकारचं जगाला हेवा वाटेल असं ज्ञानपीठ या ठिकाणी आपण तयार करणार आहोत.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.